स्वाती कंपनीला अभय देणाऱ्या मनपा उपायुक्तांच्या कक्षात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं ठिय्या आंदोलन. जलप्रदाय विभागाच्या अधिकाऱ्यांची कक्षाबाहेर तोडली खुर्ची. मनपा क्षेत्रातील नागरिकांकडून करवसुलीचा ठेका गैरपद्धतीने स्वाती कंपनीला दिला. ही कंपनी शहरातील रहिवासी नागरिकांना घर जप्तीची धमकी देते आणि त्यांना मनपाकडून अभय मिळत आहे. त्यांची दादागिरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खपवून घेणार नाही हे सांगण्यासाठी, तसेच शहरातील नागरिकांकडून करवसुली करायची असेल तर स्वाती कंपनीला दिले जाणारं कमिशन नागरिकांना शास्ती माफ करून मनपाने स्वतः करवसुली करावी या मागणीसाठी आज मनपा उपायुक्त यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यासोबतच जलप्रदाय आणि कर विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकून विभागाचे अधिकारी केवळ खुर्च्या झिजवत आहेत, त्याचा निषेध म्हणून त्या कक्षातून खुर्ची बाहेर आणून तोडण्यात आली. मनपाने प्रशासक पदाच्या अधिकाराचा गैरफायदा घेत करवसुलीचा ठेका स्वाती कंपनीला दिला आणि मनमानी पद्धतीने कमिशन दिलं. हे अकोला महानगरपालिकेचे मोठे आर्थिक नुकसान आहे. त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांना कामच उरलं नाही आणि अशाही स्थितीत स्वाती कंपनी मनपा कर्मचाऱ्यांचा वापर करून करवसुलीसाठी नागरिकांना धमक्या देते. अशा धमक्या देणाऱ्या स्वाती कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मनपाकडून अभय मिळत आहे. त्यामुळे त्या कंपनीला अभय देणाऱ्या मनपा उपायुक्त यांच्या कक्षात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर अध्यक्ष राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. याचवेळी जलप्रदाय विभागाचे अधिकारी नागरिकांच्या सेवेकडे दुर्लक्ष करतात म्हणून त्यांची खुर्चीही तोडण्यात आली व कर विभागाचं कार्यालयाला टाळा ठोकण्यात आला. यावेळी राजेश मिश्रा, गजानन बोराले, तरुण वगैरे, अनिल परचुरे, सुरेंद्र विस्पुते, पिंटू बोंडे, अंकुश शिंत्रे, सतीश नागदिवे, राजेश इंगळे, देवा गावंडे, अविनाश मोरे, बाळू ढोले, पंकज बाजोळ, रोशन राज, आकाश राऊत, योगेश गवळी, चेतन मारवाल, श्याम रेडे, बंडू सवई, अमित भिरड, राजेश कानापुरे, अभिषेक मिश्रा, सुनील दुर्गिया, रामेश्वर पडुलकर, संजय पिल्लू आदींची उपस्थिती होती. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.